सदर बाजार पोलीस ठाण्याअंतर्गत वाढत्या चोऱ्या, घरफोड्या आणि लुटमार वाढल्या असताना नागरिक भयभीत होत आहेत. दरम्यान शुक्रवारी रात्री 12.5 लाखांची बॅग लिफ्टिंग झाल्यानंतर काल शनिवारी रात्री भोकरदन नाका रोडवर एका व्यापाऱ्याला लुटण्याचा प्रयत्न झाला. तर रात्री बस स्थानकासमोरील मेडिकल आणि एक मोबाईल दुकानात घुसून सामान लंपास केल्याचं दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. जालना सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत गेल्या 2 दिवसांपासून लगातार चोरी आणि लूटमारीच्या घटना घडल्या. काल रात्री 11 वाजेच्या समोर बस स्थानकासमोर मोहम्मद खाजा अजीम कुरेशी यांची सवेरा मोबाईल शॉपी असून ती बंद करून गेला असता चोरट्यानं दुकानाच्या सिलिंगचे शीट काढून दुकानात प्रवेश करून रोख रक्कम आणि मोबाईल, तर योगेश करंडे यांचे राजतिलक मेडिकल फोडून जवळपास 43,500 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यानं लांबवला. हा गुन्हा सर्व दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मांटे करत आहेत.